अगं वीरा,
काय झालं बाबा?
सकाळचा चांगला नाश्ता कमी पैशात कुठे मिळेल?
मला माहिती आहे.
कुठे?
ठाण्याजवळील दिघा स्टेशन समोर असलेल्या ग्रीनवर्ल्डच्या खाली तुम्हाला पाहायला मिळेल घरचा आस्वाद स्नॅक्स सेंटर. येथे तुम्हाला घरी बनवलेल्या पदार्थांच्या भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील.
होय तर, जसं की उपमा, पोहे, खिचडी, थेपले, लाडू, इडली चटणी आणि तुमचा आवडता ढोकळा, खांडवी यासारखे खमंग पदार्थ तुम्हाला पोट भरून खायला मिळतील.
अहो, आणि येथील पदार्थ एवढे चविष्ट आहे की
8 वाजता सेंटर खुलतात, 10 वाजेपर्यंत संपूनही जातात. इथे येणारा कस्टमर हसत हसत येतो आणि तृप्त होऊन कौतुक करून जातो.
आणि इतकंच काय, इथं गरमागरम चहा, कॉफी सुद्धा उपलब्ध आहे.
आणि हे सर्व गरमागरम पदार्थ तुम्ही पार्सल करून घरी घेऊन जाऊ शकता.
या साईडला तुम्ही कामासाठी या
किंवा मुद्दाम या सेंटरला भेट द्या, पण इथले पदार्थ तुम्ही नक्की टेस्ट करा.
पण हे पदार्थ तुम्ही नक्की टेस्ट करा.